जेवायला बसलाय, असं बसायला लागतंय सोबत, तेव्हा जेवण संपतंय. बाप तसा पोरगा. आ!
बाबू, तुला पण पाणी
त्यात जलकुटे काय पिल्लू पिल्लू तर कुत्र्याचं पिल्लू नाही का? पिल्लू पिल्लू.
गौरांश त्याला पिल्लू बोलतोय. पिल्लू उठला माझा, पिल्लू उठला. बघा, एक हात असा, मग दुसरा हात असा, असाच ठेवून झोपतो.
उघडा होणार.
हा, गौरांश चाललेला आहे खाडीवर, केवढा खुश आहे. हा, प्रिपरेशन चालू आहे त्याची.
कारण की मी पहिला पहिला बारी माझी झाली. मी कधी बघितली पण नाही.
पहिला बारी. पहिला बारी.
हा, पहिला मी बघितली पण नाही नदी कशी.
हा काय?
हा. आता मी बघितलं पण नाही.
बघितली पण नाही. बघितली पण नाही त्याने खाडी. दाखवा त्याला, पोवा मस्तपैकी.
नदी कशी होती.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर या खोकल्यामुळं आवाज बघा कसा झाला आहे, विचित्र वेगळाच झाला आहे आणि थोडंसं हलूसुद्धा बोलते मी, कारण दोघं पण झोपलेत. गौरांशचं नुसताच लवकर उठलेला आणि झोपून पण देत नव्हता मला, नुसता बाळासोबत खेळायला, बाळासोबत खेळायला. आता हलते, झोपलाय मस्तपैकी आणि आलेला उठून माझ्याजवळ. मग त्याला बोलून बोलून अर्धा अर्धा एक तास गेला. त्याच्यानंतर मग झोपलाय मस्त. मला वाटलं कोण आलं का. त्यानंतर मग त्याचा तो झोपला, मी झोपले, बाळ झोपलेलाच होता. त्यानंतर तो आपोआप झोपून गेला आणि मी उठले तेव्हा बघते तर हा झोपलाय. मला बरा झाला, झाला झोपलाय. मग दोघं पण झोपले. आता बाळाची आंघोळ करायला येतील त्या. आता मी चहा ठेवलाय, मस्त चहा झालाय आणि आई चपात्या बनवतात म्हणून थांबले. 10:30 वाजलेत. उठलेच मी लेट उठते, 10 वाजता उठते, झोपत नाही होत. दोघं पण झोपलेत मस्त. बेड आवरायचं आहे मला अजून, चादर बदली वगैरे करायची. कंटिन्यू राहा. तर आज आहे गौरांशला आमच्या सुट्टी. आज काय सोमवार आहे आणि महिना अखेर आहे, त्याच्यामुळे सुट्टी दिली. कशाला सुट्टी दिली त्याला काय माहिती बाबा. कालच कसा सांभाळलं माझा मला माहिती, येड लावतोय. तर आता ना बाळाला औषध देते आणि चादर बदलायची तर संध्याकाळीच बदलायला भेटेल मला, कारण झोपलाय माझा पिल्लू इथं.
तर मी औषध देते त्याला. गौरांचा सुद्धा नाश्ता झालाय आणि हे आज त्याला नेणार आहेत खाडीवर. तर आंघोळ अजून आत्ता पत्ता नाही आंघोळीचा. आणि आई भांडी घासतात. आता जेवण बनवतील, मग वाळवते धुतील ते, असं त्यांचं काम चालू आहे आता. काय बबडू माझा झोपलाय कसा, हात बिलकुल बांधून देत नाही, बिलकुल नाही. असे दाखवते तुम्हाला, थांबा. हे बघा, एक हात असा, मग दुसरा हात असा, असाच ठेवून झोपतो. तर मंडळी आम्ही जेवून घेतो, म्हणजे मी माझ्यासाठी खिचडी भात आणि यांनी काय गरम करायला ठेवलंय मटण कालचा आणि बोंबील.
बोंबील आणि संध्याकाळी ये कालचे, काल पाण्यात पोहत पोहत आले होते, मला बोलले मेरे को बचाओ, मी बोललो हा, आणि मी खाऊन टाकले.
कधीचे बोंबील आहे? काय आणले परत? ये मला टाकायचं ना.
तुला खाते मला खाते.
नाही, आज सोमवार आहे, आज सोमवार आहे.
हा, मग आणि तो तुला एक शब्द नाही बोललो की खा.
गौरांश बोलतोय तिथं टाकलंय आंघोळीच्या पाण्यामध्ये बदक पेंग्विन वगैरे. मला बोलतोय तू बदक, पप्पा आणि मी दोघं माकड.
हम्म. हम्म.
<laughs> बोलते आम्ही कसा बकऱ्याचा डोळा खातो, आम्ही अजून मटण खातो, तू खात नाही ना, मग तू ते आम्ही बघ ये तुला व्हायचं असेल तर तुला खायला लागेल. आता जेवायला बसलाय, असं बसायला लागतंय सोबत, तेव्हा जेवण संपतंय.
और
आणि कढीपत्ता खातो, केस वाढतील.
थोड़ा श्रीखंड भी देना.
हा पाडलाच मला दिसतोय खाली, केस वाढणार नाही आता तुझी.
अरे बघ हाताने पाडला.
पहिला कढीपत्ता खायचा मस्त, आता खात नाही बिलकुल कढीपत्ता.
इतनी देर तक थे कहाँ कृष्णा? ये किसी समस्या का समाधान कर रहा था और समाधान बड़ा स्वादिष्ट निकला.
मला कढीपत्ता खायचं तर मला आता 50 कढीपत्ते देणार.
हा देते, झाडच देते, खाऊन टाक, एवढी केस आहेत अशी.
तो अब हम तुम्हारा फैसला करें सुबाला, हंसने की क्या आवश्यकता?
जेव पटापट जेव.
अब उसका अपराध.
बाप बाप तसा पोरगा. आ
मा बाबू तुला पण माझी
त्यात जलकुटे काय पिल्लू पिल्लू तर कुत्र्याचं पिल्लू नाही का? पिल्लू पिल्लू.
पिल्लू उठला, माझं पिल्लू उठला,
गौरांश त्याला पिल्लू बोलतोय, पिल्लू उठला माझा, पिल्लू उठला.
ए लांब राहा त्यापासून, दे याला झापडा.
माझं पिल्लू उठला,
चल
बस झाला गौरांश.
ए पिल्लू उठला, ए पिल्लू उठला.
ए जा तिकडे, चल चल.
नको
तेव्हा त्याला घाम बघ किती आहे बघ.
गौरांश नको,
झापडा खाल्ला त्याने उगाच,
तुम्हाला तेवढंच दिसतंय.
त्याला लागलंय बघ. बघितलं?
गौरांश
आम्ही लोक श्रीवर्धनला निघून जाऊ तिघं, पण तुला इथं आई बाबाकडे ठेवून.
हा.
शाळेत जा तू.
नाही ना, तिकडे जाऊ राहायला आपण. मुन्सिपाल्टी तिकडे शाळा तर आहे मराठी मीडियम. मी मराठी मीडियम शाळेत जातील लोक, टेन्शन काय? हा, तिकडे
अजून टकला पिल्लू
पप्पाची
काहीतरी चणे बिने विकू.
आहे ना, पिल्लू टकला.
<laughs> आता खाडी घेतली ती काय कराल?
ए बापू,
हा,
खाडी घेतली ती काय कराल?
आता नाही, दिवाळीच्या नंतर जाऊ वापस.
हे बघ ना, हे बघ ना, हे बघ ना, ते डोले उघडले.
नाही, पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी ना यो.
अरे झोपू दे ना बबडू, गप. पुढच्या वर्षी जायचं काय?
हा, यो दुसरीला.
एक गोलू मोलू.
आई बाबा जाता जाता आम्हीच जात चाललो.
हा, मग काय तिकडे जातो मी.
<laughs> अरे बाबा बाबा, काल रात्री यांच्या अंगावर शिशी गेली.
कोणी? तुम्ही?
ए बाबू ढबडू गेली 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 गेली.
ए ही अरे काय बोलतील आणि काय नाही.
ए बापू, ए बापू, ए बघ ना.
ए बाबू,
ओश ओश.
अरे लांब वर त्यापासून तो गुदमरला बिचारा.
बिलकुल गौरांशला जाऊन ना देत.
जाय चल, तो हागलाय साफ कर जा.
हा, बिलकुल गौरांशला जाऊन ना देत.
मी नाही साफ करणार.
हे त्याच्यावर चालतात, ते त्याच्यावर चालतात, असं दोघांचं चालू आहे. मी कोणावर चालत नाही.
ए बाबू चुप.
अरे येडे, ते राहून दे व्हिडिओ, तो रडते ते बघ.
जळकुट्यात मग तो रडताय, तुम्ही पण उठा ना.
ए बाबू,
अब तो हागलाय ना, तुला येतं ना साफ करता, मला येतं काय?
मग काय झालं आगलाय तर? मग तुम्ही साफ केलं तर काय होईल?
मम्मी तू तू बसले.
मला स्वतःची साफ करता येते तेच बास आहे.
मम्मा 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 मम्मा, ए मम्मा, ए मम्मा,
आज यांच्यात येड कोणतरी घुसलंय
चल मी आलो स्टेशनला जाऊन फावड्याचा दांडा बिडा आणतो.
का?
जायचं आहे खाडीवर, याला न्यायचं, याला डुबकी मारायला खालून.
मी पण येणार त्याच्यात.
तुलाच बोलतात ते.
मी उघडा होणार,
हा, गौरांश चाललेला आहे खाडीवर, केवढा खुश आहे. हा, प्रिपरेशन चालू आहे त्याची.
कारण की मी पहिला पहिला बारी मध्ये झाली. मी कधी बघितली पण नाही.
पहिला बारी, पहिला बारी.
हा, पहिला मी बघितली पण नाही नदी कशी होती.
हा काय बघितली पण नाही, बघितली पण नाही त्याने खाडी.
हा, आता मी बघितलं पण नाही. हा, नदी कशी होती.
दाखवा त्याला, पोहा मस्तपैकी.
छी, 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 छी.
हा काय मस्ती करू नको काय रे.
मी का मच्छी करतो? मी काय पाण्यात आंघोळी डुबून
हा मस्ती नाही करत तू. काय चाललंय आता तुझं?
अखटा अखटा खा. ए हे काय आहे?
कुठले घेतले घालायला? कुठले घेतले चड्डी? हा गणपती आहे तू.
ते काय आहे? मला पण बघून ना मला.
पण दिसत नाही का तुला? काय घेतलंस तू? हा चड्डी घेतलीस काय रे?
ए डब्बू, ए बाबू, ए बाबू, ए बाबू, काय करतोय बाबू?
नुसता बेडवर पसारा दिसतो मला, किती आवरला तरी.
ए पिल्लू, माझी गली. ए मम्मा, हे बघ या, ए कट्टी करतोय.
सगळ्यात छेट माणूस, सगळ्यात छेट माणूस.
मम्मा, हे बघ ना, कट्टी करतोय. कट्टी ही, ए कट्टी का बट्टी?
कट्टी केली, बोलू नको.
असे असे करताय बट्टी, असे करताय बट्टी. हा हा, बट्टी बट्टी का कट्टी
बट्टी बट्टी, जा जा, पप्पा गेले.
नाही, बट्टी का कट्टी. हा, माझ्या पिल्लू गोडू माझ्या बट्टी.
बस पप्पा, हे बघा पप्पा घेतोय सारखा दिवस.
Bye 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 bye.
Bye bye.
Bye bye.
नीट पो, मस्ती करू नको.
दे ना.
नाही तर लगेच पप्पा घेऊन हा ये.
तू पण मला बघ दे. Bye bye.
Bye bye.
Bye bye, मी दुकानात जाऊन येतो पहिला, मग बाय बाय.
<laughs> पप्पा पप्पा घेऊन मोकळा झालाय.
मी पण येणार.
दुकानात.
गौरांश लाडू खातोय का तो? एवढा माणूस फोनमध्ये बिझी आहे की मी दोन वेळा बोलले तरी परत विचारतात काय झालं, काय बोललीस? हा काय बोलू काय तुम्हाला? मी जोपर्यंत व्लॉग बनवते ना किंवा जोपर्यंत मरेपर्यंत मी हेच सांगत राहणार की अजून फोनमध्येच आहेत. बघा, म्हणजे माणूस जवळ काय बोलतोय काय नाही बोलत ते काय नाही त्यांना. खोकल्याने माझी वाट लावले, कसा आवाज झालाय. टेक्नॉलॉजी या बबडू कसा झोपला आमचा, उठलाच नाही. मग कशी उठला. मला चादर बदली करायचे, कालपासून चादर बदली करायचे, ते अजून करते. आणि इधर फोन घुशे कामाचे एकच आहे ती. काय जाळी लावून आले का खाडीवर?
मच्छीची ती जाळी अशी टाकून ठेवली आहे ना. आज सकाळी निघली ती कोलबी, उद्या बी निघाल, पण आता उद्या कामाला जाणार. तिला कशी काय पोचवायची, काय पोचवायची. I will do my best. कोलबी.
कुठं?
सीतारा नाही का?
हा.
लगेच बाहेर पडतंय ना.
काय? सोनू, तुझा माझ्यावर भरोसा नाही का? पप्पा वाट बघतात बाळ कधी उठते आणि मी कधी खेळतोय. काय हो? हम्म? गौरांसाठी हे काढले आता मी अभ्यास करायला. बाहेर पाठवलं त्याला, बिलकुल जात नाही बाहेर. तर कोण आहे कोण नाही काय माहिती बाहेर खेळायला आता, नाही तर यायचं परत. काल येच बोललात आणि मग <laughs> लगेच संडास केली.
बाप होत आहे आणि पुष्कर हसताय पोऱ्या अंगावर.
पाप आहे की कलिंगड की खाप बोलले आणि केली.
हा मेरी जान.
11:45 वाजलेत. आज काय खरं दिसत नाही, कारण आत्ताच्या आता 2-3 वेळा सुसू केले, लगे संडास केले. आता हे काय झोपतील तर माझं नाईट ड्युटी रोजचीच आहे 2 वाजेपर्यंत.
अरे, उद्या लवकर झोपायला लागेल उद्या बक्षी मांडायचे, परवा सकाळी 4ला उठा.
आज दोन काने वाजू दे, पण मी करणार.
काय?
काय काय करणार मी?
हा.
हा, सुट्टी घेतलेल्याचा काही एक फायदा केला नाही.
मेरी जान.
अरे बापरे, कपडेच कपडे लटकले.
खाली टाकू रडशील लगेच. तुला पाहिजे तरी काय?
झोपवते त्याला आता. दिवसभर पाळण्याचा फायदा नाही, दिवसभर झोपतो असा तो. तो कुठं हातात घ्यायला लागतं त्याला, त्याला नाही हातात घ्यायला लागत. असं आहे त्याच. मला 2 वाजेपर्यंत जागायचंय. एक इकडे आलाय झोपायला. किधर हे. आणि आता हे झोपतील. बालवती पण दोनच राहिले. तुम्ही अशाच झोपाव बाळाला घेऊन.
मेरी जान, मेरा डुंग्या.
मेरी जान बरोबर काढते. हा, झोपा असेच.
बाबू, काय धर.
काय?
बाबू.